HM GHATMATA NEWS.
Kavathemahankal police station हद्दीमध्ये 25/12/2024 रोजी केरेवाडी गावच्या अलीकडे मिरज पंढरपूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 166वर एका अनोळखी इसमास अज्ञात चारचाकी वाहनाने धडक दिल्याने जागीच ठार झाला आहे. तर सदर घटनेची माहिती मिळताच कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवशरण, police Naik Jaysingh Ahire, police constable Chougale यांनी घटनास्थळी भेट दिली असता रस्त्यावर छन्न विच्छिन्न अवस्थेत रस्त्यावर मृतदेह सापडला. त्यासाठी स्पेशल रेस्क्यू फोर्स यांना पाचारण करण्यात आले होते. रस्त्यावर मृतदेहाचे तुकडे पडलेले एकत्रित करून कवठेमहांकाळ शासकीय रुग्णालयात अज्ञात व्यक्तीचा मृतदेह पाठवण्यात आला असून या व्यक्तीची ओळख पटली नसून वय वर्ष अंदाजे 40 ते 45, अंगावरती निळा काळा फुल शर्ट व नाईट पॅन्ट व हातात कडा ओम असे असलेले दोऱ्याचे ब्रेसलेट, हातामध्ये गळ्यामध्ये रुद्राक्ष बारीक माळा आहे. तरी ओळखीचे असल्यास कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात संपर्क साधावा. स्पेशल रेस्क्यू फोर्सचे कैलास वडर, सागर जाधव, महेश गव्हाणे, सचिन माळी, आकाश कोलप, राजू मोरे, स्वप्नील धुमाळ हे उपस्थित होते.
HM GHATMATA NEWS.